गणपती बाप्पाचे निस्सीम भक्त असलेले आळंदी येथील अमित कुऱ्हाडे यांनी आपल्या घरच्या गणपतीला हलता देखावा केला आहे. संत ज्ञानेश्वर महाराज जीवनचरित्र असा हा हलता देखावा कुऱ्हाडे यांनी साकारलाय. गणेशोत्सवापूर्वी तीन महिने अगोदरच या देखाव्याची तयारी संपूर्ण कुऱ्हाडे कुटुंब करत असतं. या देखाव्यात एकूण पंचवीस मूर्त्यांचा समावेश असून या मूर्त्या पर्यावरणपूरक अशा आहेत. संत ज्ञानेश्वर महाराजांनी रेड्यामुखी वदवले वेद, संत ज्ञानेश्वर महाराजांनी आपल्या पाठीवर कशाप्रकारे मांडे भाजून दिले, कशी भिंत चालवली असे जीवनचरित्र हलत्या देखाव्यातून कुऱ्हाडे यांनी मांडले. विशेष म्हणजे यात करण्यात आलेली विद्युत रोषणाई आकर्षक आहे. एखाद्या सार्वजनिक मंडळाला लाजवेल असा हा देखावा कुऱ्हाडे कुटुंबानं आपल्या घरीच साकारला आहे.
दिसली. तिने ज्ञानदेवांना सांगितले. ज्ञानदेव म्हणाले, अगं मग त्यांच्या स्वागतासाठी चार पावलं गेलं पाहिजे. असं म्हणून ज्ञानदेवांनी त्या पडक्या भिंतीला म्हटले, चल बाई, आम्हाला वेशीपर्यंत घेऊन चल. तोपर्यंत चांगदेव वेशीपाशी येऊन उतरले होते. त्यांनी भिंतीवर बसून आकाशमार्गाने येणारी चारी भावंडे पाहिली आणि ते आश्चर्याने थक्क झाले. भिंतीजवळ येऊन ते थांबले. तेव्हा आपले ज्ञान, सिद्धी वगैरे विसरून त्यांनी चक्क लोटांगणच घातले. पैठणच्या धर्मपीठासमोर आळंदी.
जय गणेश. नमस्कार, मी अमित कुऱ्हाडे, आळंदी देवाची. यंदाच्या वर्षी आम्ही कुऱ्हाडे परिवारांनी संत ज्ञानेश्वर महाराजांचं जीवनचरित्र हा देखावा साजरी केलेला आहे. ह्या सर्व मूर्त्या इको फ्रेंडली आहेत. एक पंचवीस मूर्त्या आहेत आणि ह्या सर्व मूर्त्या करण्यासाठी आम्ही कुऱ्हाडे परिवार कमीत कमी तीन महिने अगोदर तयारी करत असतो बाप्पाची. आणि दरवर्षी आम्ही समाजाला एक ऐतिहासिक दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. आणि ह्या पूर्ण मूर्त्या मुवमेंटवर हलणाऱ्या आहेत. ह्या सर्व मूर्त्या आहेत, ह्या सगळ्या इको फ्रेंडली आहेत. अं, त्याच्यामध्ये आम्ही भिंत चालवली दाखवली आहे. अं, ज्ञानेश्वर महाराजांनी रेडा बोलावला वेद हे दाखवलं आहे. त्याच्यानंतर आम्ही ज्ञानेश्वर महाराजांनी मांडे भाजले हे दाखवलं आहे व ज्ञानेश्वरी सांगताना ही समाजाला दाखवले आहे आम्ही.